आम्ही अशी आशा करतो की सन्माननीय छगनरावजी भुजबळ आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये सामाजिक विषयावर भेट झालेली असावी. मुख्यमंत्री फक्त स्वजातीय आंदोलनांना एंटरटेन करतात. या मुख्यमंत्र्यांकडून आम्ही कुठलीही आशा ठेवत नाही आहोत. या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातींनी जायचं कुठं? पवारसाहेब तुम्ही पुढे या. कोर्टाचं म्हणणं, राज्य मागासवर्ग आयोगांचं म्हणणं आपल्या maratha बांधवांना समजावून सांगा.
आज सकाळीच महाराष्ट्राचे मंत्री आणि obc नेते छगन भुजबळ यांनी शरद पवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. ही भेट पूर्णपणे अराजकीय होती. यामध्ये maratha आणि obc आरक्षणाच्या प्रश्नावर चर्चा झाली असं स्वतः छगन भुजबळ यांनी स्पष्टीकरण दिलं. त्यानंतर या बैठकीत lakshman hake यांच्या उपोषणाचा देखील उल्लेख झाल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं आणि तशा बातम्या आल्यात. याच सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत स्वतः प्राध्यापक lakshman hake आहेत. हाकेजी, आज सकाळी छगन भुजबळ आणि शरद पवारांची भेट झाली. भेटीला एक विशेष महत्त्व होतं राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या. या भेटीत आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रामुख्याने चर्चा झाली. काय वाटतं, ही सगळी भेट पाहता नक्की यातून तोडगा निघण्यासाठी काय प्रयत्न होतील का?
आम्ही अशी आशा करतो की सन्माननीय छगनरावजी भुजबळ आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्यामध्ये सामाजिक विषयावर भेट झालेली असावी आणि माननीय छगनरावजी भुजबळ गेल्या अनेक महिन्यापासून ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराविषयी ठामपणे भूमिका घेताना दिसून येत आहेत. आणि मग शरदचंद्रजी पवार साहेब जे महाराष्ट्राचे जाणते राजे आहेत, महाराष्ट्राचे पुरोगामी नेते आहेत, महाराष्ट्रामधल्या जनमानसावरती ज्यांच्या व्यक्तिमत्वाची पकड आहे त्या व्यक्तिमत्वानं पुढे यावं आणि सामाजिक मागासवर्गीयांचं हे आरक्षण आहे, हे बलुतेदार अलुतेदारांचं आरक्षण आहे, हे भटक्या विमुक्त जाती जमातींचं आरक्षण आहे आणि या सामाजिक मागासांच्या यादीमध्ये आपण बसत नाही आहोत हे कोर्टाचं म्हणणं, राज्य मागासवर्ग आयोगांचं म्हणणं आपल्या maratha बांधवांना समजावून सांगावं आणि आपली पुरोगामी भूमिका, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, समतेचा, न्यायाचा, बंधुतेचा महाराष्ट्र, हा महाराष्ट्र सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांनी पुढे येऊन या महाराष्ट्राला आश्वस्त करावं. ओबीसींच्या मनामध्ये जी संभ्रमावस्था आहे ती संभ्रमावस्था घालवावी माननीय शरदचंद्र पवारांनी.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।
शरद पवारांनी गेल्या अनेक दिवसांपासून obc आरक्षणाच्या मुद्द्यावर कानाडोळा केला असे आरोप करण्यात येत होते. त्यांनी maratha आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली होती, मात्र obc आरक्षणासंदर्भात त्यांनी कोणतीही भूमिका मांडली नव्हती. या भेटीनंतर शरद पवार भूमिका घेतील obc आरक्षणाच्या मुद्द्यावर असं वाटतं का?
अशी आशा करतोय आम्ही की माननीय शरदचंद्रजी पवारांनी तशी भूमिका घ्यावी.
कारण पवारसाहेब हे सगळ्या जातीचं नेतृत्व, सगळ्या महाराष्ट्राचं जातीपातीच्या पलीकडचं नेतृत्व आहे आणि पवारसाहेबांनी अशी भूमिका घेतली तर नक्कीच या महाराष्ट्रातले विचारवंत, पुढारी, आमदार, खासदार, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख सगळे एकत्रित येतील. निवडणुका जिंकण्याचं टेक्निक आत्मसात करणं आणि माझा उमेदवार पडेल, माझ्या पक्षाचा फायदा तोटा होईल अशी भूमिका घेऊन जर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये भूमिका घेणार असाल तर मग या महाराष्ट्रातल्या 18 पगड जातींनी जायचं कुठं? न्याय मागायचा कुणीकडं? कुणाकडं मागायचा न्याय? इथले आमदार खासदार जरांगे पाटलांना आपल्या लेटर हेडवरती पाठिंब्याची पत्र देतात, पण 60% ओबीसीच्या आरक्षणाबाबत एक अवाक्षर काढत नाहीत. पवारसाहेब तुम्ही पुढे या. हा महाराष्ट्र आहे, रयतेचा राजा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं मागासवर्गीयांसाठी प्रतिनिधित्व दिलं गेलंय, हे समजावून सांगा सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब.
आणखी एक प्रश्न या भेटीनंतर आता पुढे आलेला आहे. छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्यात झालेल्या भेटीनंतर शरद पवारांनी भुजबळांना असा शब्द दिला, असं स्वतः भुजबळांनी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करेल. मात्र छगन भुजबळ हे स्वतः मंत्रिमंडळात मंत्री आहेत, त्यांनी एकनाथ शिंदेंना समजवण्याचा, मुख्यमंत्र्यांना समजवण्याचा प्रयत्न केला नसेल का? किंवा आता मुख्यमंत्र्यांना समजवण्यासाठी शरद पवारांची गरज का भासते?
हे बघा, हे मुख्यमंत्री फक्त स्वजातीय आंदोलनांना एंटरटेन करतात. ओबीसीच्या आक्रोशाकडं, ओबीसीच्या प्रश्नाकडं आत्ताचे मुख्यमंत्री साफ दुर्लक्ष करतायत. त्यामुळे या मुख्यमंत्र्यांकडून आम्ही कुठलीही आशा ठेवत नाही आहोत. एका बाजूला म्हणायचं आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावत नाही आणि दुसऱ्या बाजूला शासनाच्या संरक्षणामध्ये कुणबीकरणाच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा घाट या मुख्यमंत्र्यांनी घातलेला आहे आणि आम्ही त्यांचा निषेध करतो.
नक्की. अगदी शेवटचा प्रश्न, उपोषण केलं obc आरक्षण वाचवण्यासाठी आणि आता मोर्चा देखील काढताय, काय नियोजन असणार आहे त्यामुळे?
नाही, आम्ही प्रत्येक जिल्ह्याला जात आहोत, तालुक्याला जात आहोत. लोकांची मागणी आहे. साधारणपणे आम्ही एक 5-6 दिवसानंतर आमची संयोजन समिती आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा जाहीर करेल आणि या महाराष्ट्रामध्ये जन आंदोलन उभं करेल.
नक्कीच. त्यामुळे आज छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्यात झालेल्या भेटीनंतर या आरक्षणाच्या मुद्द्यावर तोडगा निघावा किंवा शरद पवारांनी त्यासाठी मदत करावी, त्यासाठी प्रयत्न करावेत असं आश्वासन किंवा अशी भावना जी आहे ती lakshman hake यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन रोहित वनकट्टे, मी Pranav Damale, for the people news, Pune.